Hello, welcome my YouTube channel Chanda Pawar YouTube channel मध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर कसे आहे सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण मस्त आहे, ठीक आहे, तब्येत बरी आहे, मस्त आहे. तर आमच्या गावाचा आज आहे सप्ताह आणि काल्याचं कीर्तन शेवटचं समाप्ती म्हणजे. तर खूप जास्त पब्लिक आलंय, खूप जास्त म्हणजे पाथर्डी तालुक्यातलं पब्लिक आलंय, शिरसटवाडी, केळवंडी इथलं पब्लिक आलंय. तर आम्हाला अजून जेवायचंय, जेवायला आम्हाला जागा नाही राहिली आणि सगळ्या बसल्यात इथं, म्हणजे सगळ्या जेवायसाठी. हा आणि सगळे
म्हण इकडे उभा राहून काढ म्हण.
<laughs> आज आणि इकडे माझ्याकडे इकडे नाही ते निवळ कलरच गेला साडीचा कलर. पाहत पाहू शकता तुम्ही, पंगत बसलेली आहे आणि आम्हाला जागा नाही राहिली, म्हणलं आम्ही नंतर जेवतो. तर एवढं पब्लिक पब्लिक आहे इतकं आणि खूप जास्त पब्लिक आलंय. काल्याचं कीर्तन, दही हंडी पण फोडली आमच्या इथं, तुम्हाला दाखवते मी दही हंडी. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला जन्मा गोकुळ जन्माष्टमीच्या, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खूप जास्त महिला मंडळ सुद्धा इकडे बसले आता जेवायला. आणि तुम्हाला दहीहंडी दाखवते मी, पुरी आणि पापडी वगैरे, पुऱ्या, भाजी. आणि ती पाहू शकता तुम्ही दहीहंडी फोडलेली आहे. मी थोडा अगोदर केला असं शूट तर नंतर झाला असता, पण मी खूप जास्त उशिरा शूट केला आणि दहीहंडी फोडायला मला वेळ भेटला नाही. आणि इकडं मारुतीचं मंदिर आहे आमचं गावाचं आणि हे सभा मंडप आहे आणि खूप जास्त मोठी पंगत बसली आणि वाडेकरी वाडेकरी सुद्धा वाडेकरी चांगले वाढू राहिले तर आणि आम्हाला जेवायचं राहिले तर अजून आम्ही इकडं खूप जास्त पंगत बसली आतमध्ये. हे सभा मंडप आहे आमच्या गावाचं. ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जेवायला लागले आता सगळे आणि इकडं खूप जास्त महिला राहिल्या होत्या आणि मला पण जेवायचंय आता. आम्ही एवढे महिला राहिलो आणि पलीकड पण खूप जास्त महिला राहिल्या असत्या तर त्यांना पण जेवायचंय. तर नंतर जेवत्यात काय एवढं म्हणजे अं तया आठविता महापुण्यदा. मला पण थोडं थोडं येतं. मी पण म्हणजे भजनाला आले आलते आणि शूट करायला मी विसरले आणि भजन सुद्धा करते मी. तुम्हाला वाटेल ही आदिवासी आहे आणि हिला काही म्हणजे म्हणजे असं म्हणजे भजनाचं याचं वेड नसेल हे, पण मला खूप जास्त वेड आहे भजनाचं याचं आणि मला खूप आनंद होतो की मी भजन करते आणि खूप जास्त गावातली माणसं पण मला ओळखतात आणि बाहेरचे पण माणसं ओळखतात आणि तुम्ही तर खूप जास्त माझे फॅनच आहे, तुम्ही तर ओळखतानाच. आणि
खाली कर ना जरा, दिसत ना रे. वर वर अशी
असं दिसतंय ग, कॅमेराच आहे ना.
नाही असा मरणा मोठा तोंड काढीत जरा बारीक कर ना ता.
ती म्हणते मला थोडं जवळ घेतलाय तू मोबाईल, थोडासा लांब धर आणि
हा
ती आमच्या भाषेत सांगते.
नाही.
नाही गाणं काय म्हणू, गाणं आता काल नाही थांबलं गाणं ऐकायला, मी म्हणले ना गाणं गवळण.
तू बोल का तिच्या संग.
तर गवळण खूप जास्त छान म्हणले मी, तुम्ही नंतर टाकेन मी, तुम्ही ऐकायला विसरू नका. आणि खूप छान जास्त ब्लॉग करते.
लाईक करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू
<laughs> ती म्हणते लाईक करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. तर हो, आणि आमचा सप्ताह तुम्हाला कसा वाटला आणि खूप जास्त शेवटची पंगत आमचे मित्रमंडळ करतात, म्हणजे बजरंग मित्रमंडळ ग्रुप, आणि त्यात माझ्या मालकाचं पण नाव आहे, म्हणजे आम्ही पण सामील आहेत. आणि त्यांची शेवटची पंगत आहे, म्हणजे आम म्हणजे माझ्या मालकाची आणि त्यांच्या मित्रांची शेवटची ही पंगत आहे. काल्याचं कीर्तन शेवटची पंगत असते त्यांची. आणि तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला कसा नाही, तर ब्लॉग खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी एवढंच एंड करते. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला कसा नाही तर कमेंट मध्ये नक्कीच सांगा. आणि आमची दही हांडी सुद्धा कशी वाटली कशी नाही ती तुम्ही कमेंट मध्ये नक्की कळवा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करायला विसरू नका.
हा, बस.
तर बाय बाय, टाटा, जय आदिवासी.